शेतीचे पंचनामे न करता एकरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या दोन ते तीन दिवसापासून सतत पाऊस सुरू असल्याने अनेकांची शेती पाण्याखाली गेली आहे. अशाच शेतकऱ्यांचे भरपूर नुकसान झाले आहे झाले आहे. त्यामुळे राज्य सरकार व केंद्र शासनाने कुठलेही पंचनामे न करता शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
अतिमुसळधार हव्यासह झालेल्या या पावसाने यवतमाळ जिल्ह्यामध्ये होत्याचं नव्हतं झालं. जमिनीची सुपीकता संपली संपली शेतजमीन खरडून गेल्या. शेती आणि शेतमालाचं मोठ्या प्रमाणावर या यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, महागाव, उमरखेड, दिग्रस तालुक्यामध्ये झालं. आज शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत पोळ्याच्या पूर्वसंध्येला. मी केंद्र आणि राज्य शासनाकडे मागणी करतो की कुठेही पंचनामा न करता सरसकट शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये देऊन त्यांचं अश्रू पुसण्याचं काम या महाविकास आघाडी शासनाच्या माध्यमातून व्हावं. कारण आज शेतकरी मरणाच्या दारावर उभा आहे. होतं न होतं त्यांना मातीत घातलं आणि आज त्याला या निसर्गाच्या दृष्टचक्रात मातीत जाण्याची वेळ निर्माण झालेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांच्या मरणयातना पाहता राज्य शासनाने व केंद्र शासनाने एन डी आर एफ आणि एस डी आर एफ सह संयुक्त मदत या शेतकऱ्यांना, आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना करावी अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करतो.